जय महाराष्ट्र मित्रांनो. हे चार लाख पैंसठ हजार. मारुती सुझुकीची WagonR दोन हजार आठची गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे मित्रांनो. जबरदस्त कंडिशनमध्ये आहे. छत्तीस हजार किलोमीटर चाललेली गाडी, कंपनी रेकॉर्डमध्ये, सीट कवर वगैरे नवीन टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता इंटेरियरचा, जबरदस्त गाडी आहे. दोन हजार आठ, first owner, petrol plus L P G गाडी आहे. एम एच झिरो फोरमध्ये कंपनी रेकॉर्डमध्ये गाडी आहे. तुम्ही कंपनीमध्ये चेक करू शकता हे गाडी आलेली आहे नाही, किती किलोमीटर चाललेली आहे. कंपनी रेकॉर्डमध्ये छत्तीस हजार किलोमीटर चाललेली आहे गाडी, petrol plus L P G आहे. गाडीचे जे ऑफर ठेवलेले आहे आपण एक लाख पंचेचाळीस हजार रुपये ऑफर ठेवलेलं आहे. बैठकात थोडाफार कमी होईल मित्रांनो, समोर समोर थोडाफार कमी होईल. लोकेशन आहे ड्रीम्स ऑटोमॉल, V I P road, Bhadkal gate, Aurangabad. Next गाडी आपली मारुती सुझुकीची Ertiga दोन हजार सोळा, सेकंड ओनर, इन्शुरन्स चालू, ग्रे कलरची गाडी मित्रांनो. अलॉय व्हील लाले लावलेले आहे, झेड डी आय प्लस गाडी आहे, दोन हजार सोळा, ग्रे कलर. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण, गाडीचे ऑफर आहे आठ लाख पंचवीस हजार रुपये. सहा लाख ते साडेसहा लाख रुपये हा गाडीवर आपण लोन करू शकतो. बाकीचं जे रक्कम आहे दीड एक लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट येईल. बाकीचे तुम्ही दीड लाख रुपये डाऊन पेमेंट करा आणि याच्यावर आपण लोन करू. फक्त दीड लाख रुपये आणलं तर तुम्ही ड्रे मारुती सुझुकी Ertiga दोन हजार सोळा हा गाडीचा तुम्ही मालक होऊ शकता फक्त दीड लाख रुपये आणल्यानंतर. नेक्स्ट गाडी आपली होंडाईची I twenty गाडी आहे, M S zero two D J D G double five double nine गाडी नंबर आहे, व्ही आय पी नंबर आहे. गाडी जी आहे दोन हजार तेराची आहे, petrol Hyundai i twenty sports model. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये हा गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. बैठक प्राय फिक्स प्राईस नाही आहे, बैठकात थोडाफार कमी होईल. हा गाडीवर तुम्हाला अडीच लाख रुपये आपण लोन करू शकतो. बाकीचे आपण याच्यावर लाख रुपये डाऊन पेमेंट आणला तरी आपण हा गाडीवर तुम्हाला लोन करू शकतो. मित्रांनो, ओव्हरऑल आपल्याकडे जितके गाडी आहे तितके गाडीवर तुम्ही एक लाख रुपयेपासून दीड लाख रुपये दरम्यान डाऊन पेमेंट करा, तुम्हाला प्रत्येक गाडी आपण प्रोव्हाइड करू. हर गाडी जे गाडी तुम्हाला पाहिजे ते गाडी आपण तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. फक्त तुम्ही दीड लाख रुपयेपासून एक लाखपासून दीड लाख रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचे आपण लोन करू. नेक्स्ट आहे मारुती सुझुकीची स्विफ्ट आहे मित्रांनो, दोन हजार <clears throat> बाराची पेट्रोल स्विफ्ट आहे, सिल्वर कलरची गाडी आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण तीन लाख पस्तीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे. बैठकात थोडाफार कमी होईल. हॅलो, हो, हो हो, खाली मैं यहीं बैठे हो ना. किसको? हाँ, आमिर को फोन मार दिया था उन्होंने. हो हो. तर मित्रांनो, हे दोन हजार बाराची स्विफ्ट आहे, पेट्रोल स्विफ्ट आहे मित्रांनो. तीन लाख पस्तीस हजार रुपये हा गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. बैठक फिक्स प्राईस नाही, बैठकात थोडाफार कमी होईल. व्ही एक्स आयवाला मॉडल आहे मित्रांनो. हा जे गाडी आहे पेट्रोलमध्ये चांगलं ॲव्हरेज वगैरे देते. स्विफ्ट म्हणजे चांगली गाडी असते. दोन हजार बाराची गाडी आहे. गाडी तीन पस्तीस ऑफर ठेवलेला आहे. बैठकात थोडंफार कमी होईल. सव्वा दोन लाख ते अडीच लाख रुपये ह्या गाडीवर तुम्हाला लोन करून करून देऊ तुम्हाला मित्रांनो. हा गाडी तुम्ही कधी पन्नास हजार रुपये कधी घेऊन आले मित्रांनो, पन्नास हजार रुपये कधी घेऊन आले तर Maruti Suzuki Swift V X I तुम्हाला गाडी भेटू शकतं. तुम्ही हा गाडीचा मालक बनवू शकता. फक्त पन्नास हजारमध्ये मारुती सुझुकी स्विफ्ट तुम्हाला देऊ शकता तुम्ही. नेक्स्ट आहे गाडी आपली मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर आहे मित्रांनो. जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे, चांगली गाडी आहे, क्रोमिंग वगैरे केलेलं आहे. गाडी चांगली कंडिशनमध्ये आहे, टायर वगैरे चांगले आहे गाडीचे मित्रांनो. हा जे गाडी आहे जबरदस्त गाडी आहे मित्रांनो, जबरदस्त गाडी आहे, ब्लॅक कलरची गाडी आहे मित्रांनो. हा गाडी जे आहे तुम्हाला फायनल फायनल एक लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये हे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर देऊन टाकू. परत एकदा रिपीट करतो, ब्लॅक कलरची गाडी आहे, एक लाख नव्याण्णव हजारमध्ये तुम्हाला हे गाडी आपण देऊ शकतो तुम्हाला. तुम्ही येऊ तुम्ही या एकदा ड्रीम्स ऑटोमॉलला व्हिजिट द्या, तुम्हाला एक लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये हा गाडी देऊ शकतो. म्हटलं मित्रांनो, हा जे एक लाख नव्याण्णव हजार रुपये आहे हा फायनान्स नाही आहे, हा डाऊन पेमेंट नाही, हा गाडीची किंमतीच आहे मित्रांनो. तुम्हाला एक लाख नव्याण्णव हजारमध्ये आपण हे गाडी देऊ शकतो मित्रांनो. नेक्स्ट गाडी आपली होंडा इऑन आहे, दोन हजार बाराची आहे, एम एच बारामध्येच आहे, petrol plus C N G गाडी आहे. गाडीचे जे ऑफर ठेवलेलं आहे आपण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये हा गाडीचा ऑफर ठेवलेला आहे. बैठकात थोडाफार कमी होईल मित्रांनो. पस्तीस हजार रुपये घेऊन या मित्रांनो. मित्रांनो हा जे गाडी आहे दोन हजार बाराची आहे, एम एच बारा आहे, पेट्रोल सी एन जी गाडी आहे मित्रांनो. फक्त पस्तीस हजार रुपये घेऊन या, पस्तीस हजार रुपये घेऊन या आणि हे गाडी घेऊन जा. पस्तीस हजार रुपये आणले तर आपण ह्या गाडीवर डाऊन पेमेंट करू पस्तीस हजार रुपये, बाकीचे हा आपण लोन करू. तर नेक्स्ट आपली Ertiga, दोन हजार चौदाची Ertiga आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये आहे, एम एच फोर्टी थ्री गाडी आहे. सहा लाख पैसष्ट हजार रुपये हा गाडीचा ऑफर ठेवलेला आहे, फिक्स प्राईस नाही मित्रांनो. जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे, इंटेरियर वगैरे एकदम चांगलं आहे ह्याच्या गा या गाडीचा. व्ही डी I गाडी आहे.
इंटेरियर एकदम चांगला आहे, ए सी व्ही सी कूलिंग चांगलं आहे, चारी पॉवर विंडो आहे, पॉवर स्टिअरिंग आहे मित्रांनो. हा गाडीचा ऑफर सहा लाख पैंसष्ट हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे, फिक्स प्राईज नाही आहे, बैठकमध्ये थोडाफार कमी होईल. आणि हा गाडीवर तुम्हाला लोन करायचे असेल तर पाच लाख रुपये हा गाडीवर आपण लोन करू मित्रांनो. दीड लाख रुपये, सव्वा लाख रुपये आणले तर मारुती सुझुकी Ertigaचं तुम्ही मालक होऊ शकता. परत रिपीट करतो तुम्हाला, एक लाख सव्वा लाख रुपये आणले तर मारुती सुझुकी Ertiga तुम्ही घेऊन जाऊ शकता तुमचे घरी. तुमची तुम्ही हा गाडीवर तुम्ही भाडं मारू शकता, घरी वापरू शकता. जबरदस्त गाडी आहे, वीसच्या ॲव्हरेज देते हे गाडी. तर एक लाख सव्वा लाख रुपये घेऊन या आणि हे गाडी घेऊन जा मित्रांनो. नेक्स्ट गाडी आपली होंडा इऑन, हे सिरीज नाही म्हणू. नेक्स्ट गाडी आपली होंडा इऑन दोन हजार चौदाची गाडी आहे, जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे मित्रांनो आपण दोन लाख पस्तीस हजार रुपये ऑफर ठेवलेला आहे मित्रांनो. बैठकात थोडाफार कमी होईल. हा गाडीवर तुम्ही पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट केलं तर पुन्हा पस्तीस हजारमध्ये तुम्हाला गाडी घेऊ शकतो तुम्ही. नेक्स्ट गाडी मित्रांनो आपली मारुती सुझुकी स्विफ्ट आहे मित्रांनो. फर्स्ट ओनर गाडी आहे, चारही टायर नवीन टाकलेले मित्रांनो. ब्लॅक कलरमध्ये जबरदस्त गाडी दिसते, चांगली गाडी आहे. गाडी <coughs> नॉन ॲक्सिडेंटल आहे, स्क्रॅचलेस गाडी आहे, कुठे कुठले स्क्रॅचेस नाही आहे. एम एच फोर्टी थ्री आहे गाडी जे आहे मित्रांनो, फर्स्ट ओनर आहे, चारही नवीन टायर आहे मित्रांनो हा गाडीचे. गाडीचं जे ऑफर आहे तीन लाख पस्तीस हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. हा गाडीची फिक्स प्राईस नाही आहे, बैठकात थोडाफार कमी होईल. हा गाडीवर तुम्हाला अडीच लाख रुपये लोन करू मित्रांनो. पन्नास हजार रुपये घेऊन या, फक्त पन्नास हजार रुपये घेऊन या, सिर्फ पचास हजार रुपये, ओनली फिफ्टी थाउजंड, पन्नास हजार रुपये घेऊन या आणि हे गाडी घेऊन जा. पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट करा आणि हे गाडी तुम्हाला मी देऊ शकतो मित्रांनो फक्त पन्नास हजारमध्ये. लक्षात ठेवा, M H forty three A J eight nine nine four हा गाडी नंबर आहे. Maruti Suzuki Swift V X I गाडी आहे. गाडी तुम्ही फक्त पन्नास हजारमध्ये घरी घेऊन जाऊ शकता. नेक्स्ट आपली टाटा इंडिगो आहे मित्रांनो, जबरदस्त गाडी आहे मित्रांनो. हा गाडीचा ऑफर आहे एक लाख पस्तीस हजार रुपये हा गाडीचा ऑफर आहे. हा गाडी तुम्हाला फायनल मित्रांनो एक लाख दहा हजारमध्ये हा गाडी द्यायची आहे. फायनल फायनल एक लाख दहा हजारमध्ये इंडिगो भेटेल तुम्हाला. फर्स्ट ओनर गाडी, दोन हजार दहाची गाडी आहे, जबरदस्त गाडी आहे. गाडी एकदम कडक टाईट गाडी आहे. डिझेल गाडी कोण एक लाखमध्ये कोणी देत नाही तुम्हाला मित्रांनो. आपण हे गाडी देत आहे तुम्हाला एक लाख दहा हजारला हे गाडी आपल्याला द्यायची फायनल. नेक्स्ट आहे Maruti Suzuki WagonR petrol plus C N G आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे, petrol plus C N G गाडी आहे. गाडी एकदम चांगली आहे, गाडी नॉन ॲक्सिडेंटल आहे, टायरवर चांगले कंडिशनमध्ये आहे, कुशन वगैरे चांगले आहे. गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये ऑफर ठेवलेलं आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये आपण तुम्हाला ही गाडी देऊ शकतो मित्रांनो. ड्रीम्स ऑटोमॉलला तुम्ही एकदा व्हिजिट द्या. लोनसाठी लागणारे कागदपत्रे वेगवेगळे असतात. कोणी जॉब करत असेल तर तिच्या आपल्याला सॅलरी स्लिप लागेल, कोणी बिझनेस करत असेल तर तिचा I T R लागेल. कोणी अ, शेतकरी असेल तर तिचा आपल्याला सातबारा लागेल. Aadhaar card, PAN card, light bill हा लागेल. येताना सोबत हे डॉक्युमेंट घेऊन या. तर आपण अ, इथे व्हिडिओ क्या करू, क्या बोलते इसको?
स्टॉप करू खूप गाड्या आहे नव्वद.
तर मित्रांनो मित्रांनो आपण हा व्हिडिओ हा इथे स्टॉप करू. आपल्याकडे खूप मोठा स्टॉक आहे. हा व्हिडिओ मोठा झालेला आहे. आपण जास्त व्हिड वेळ करू नये यासाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला गाड्या दाखवू. जय महाराष्ट्र.